दुचाकीने घराकडे जात असताना एका तरुणाला दोन भामट्यांनी वाटेत अडविले. त्यानंतर धारदार चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडील रोख आणि मोबाईल घेऊन पळ काढला. दुचाकीने घराकडे जात असलेल्या एका तरुणाला दोन भामट्यांनी वाटेत अडविले. त्यानंतर धारदार चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडील 11,000ची रोख, मोबाईल आणि दुचाकी असा एकूण 86,000चा मुद्देमाल पळविण्यात आला. ही घटना 19 ऑगस्टला रात्री 8 वाजताच्या सुमारास तालुक्यातील वाई मेंढी शिवारात घडली. प्रवीण रामचंद्र वांधाड, राहणार तुपटाकळी असे वाटमारी झालेल्या तरुणाचे नाव आहे. तो रात्री दुचाकीने आपल्या दिग्रस येथून वाई मेंढीकडे जात होता. दरम्यान वाई मेंढी शिवारातच दोन भामट्यांनी त्याला वाटेत अडविले. तसेच लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करीत मानेवर धारदार चाकू लावला. तसेच त्याच्या खिशातील 11,000ची रोख, 5,000 रुपये किमतीचा मोबाईल आणि 70,000 रुपये किमतीची दुचाकी असा एकूण 86,000 रुपयाचा मुद्देमाल बळजबरीने हिसकावून पळ काढला. घटनेनंतर प्रवीणने दिग्रस पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रितसर तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी अज्ञात दोन भामट्यांविरुद्ध विविध कलमान्वये वाटमारीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा अधिक तपास दिग्रस पोलीस करीत आहे.